बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला असतो की सोळा सोमवार व्रत कसे करावे. प्रत्येक सोमवारी उपवास करून संध्याकाळी गव्हाच्या कणकेचे लाडू करावे. म्हणजे कणिक भाजून त्यात तूप गूळ घालून त्याचे लाडू करावे. त्यातील काही भाग आपण खावा व उरलेला प्रसाद म्हणून इतरांना द्यावा. या व्रताला संकट सोमवार असेही म्हणतात. मोठे संकट आलेले असेल तर त्यातून बाहेर पडण्यासाठी या व्रताचे अनुष्ठान करतात. यामुळे शंकराची कृपा होऊन मनातील इच्छा पूर्ण होते. दर सोमवारी मेहून जेवायला घालावे, त्यांना शंकर पार्वती समजून संतुष्ट करावे. जर दर सोमवारी हे शक्य नसेल तर सतराव्या सोमवारी सोळा मेहून बोलवून उद्यापन करावे. याचा स्वयंपाक हा सोवळ्यामध्ये करायचा असतो. दर सोमवारी शंकराची पूजा करावी. उद्यापन हे ब्राह्मणाला बोलावून त्याच्या मार्गदर्शनाखाली करावे. खडीसाखरेचे सोळा सोमवार करताना संपूर्ण निर्जल उपवास करतात. यामध्ये खडीसाखरेचे लहान तीन तुकडे घेऊन ते नैवेद्य म्हणून ठेवायचे. मग त्यातील एक तुकडा स्वतः खायचा, दुसरा प्रसाद म्हणून वाटायचा आणि तिसरा तुकडा ब्राह्मणाला दक्षिणेबरोबर द्यायचा. उद्यापनाच्या दिवशी खडीसाखर घ्यावी, गव्हाच्या चुरम्याचे लाडू करावेत. त्यासाठी साडेचार किलो कणिक घेऊन दुधात मळावी. त्याचे जाड जाड गोलाकार करून भाजावेत. त्याचा चुरा करून थोडे तूप व गूळ घालून लाडू वळावेत. त्या लाडूतील तृतीयांश भाग प्रसाद म्हणून वाटावा आणि तृतीयांश भाग नैवेद्य असतो, तो ब्राह्मणाला द्यावा व तृतीयांश भाग उपासकाने घ्यावे.